आज आपण इथे ना झणझणीत चमचमीत असा ड्राय प्राउन्स पुलाव बघणार आहे, झणझणीत असा सोडे भात बघणार आहे. आपण जी ओली कोळंबी घेतो त्या कोळंबीला सुकवून जे सोडे तयार होतात त्या सोड्यापासून ही भाताची रेसिपी बघणार आहे. चवीला एक नंबर लागतो आणि गावरान पद्धतीने हा आज आपण सोड्याचा भात करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुकरच्या अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये झटपट तयार होते. त्यामुळे तुम्ही लगेच ज्यावेळी तुम्हाला गरम गरम छान चमचमीत झणझणीत काही खायचं असेल ना त्यावेळी ही छान सोडे भाताची रेसिपी करू शकता. अगदी सगळ्या बिर्याणीजला फेल करेल असा हा सोडे भात एकदम छान चमचमीत आणि चवीला म्हणाल तर भन्नाट लागतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया या झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीने बनवलेल्या सोड्या भाताच्या रेसिपीला आणि पाहून घेऊया यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी बघा मी इथे सुकवलेले सोडे घेतलेत. आता जी कोळंबी असते त्याला सुकवून या पद्धतीने सोडे तयार केले जातात. आता हे सोडे अर्धी वाटी मी इथे सोडे घेतलेत. एक फुलपात्र तांदळासाठी मी इथे अर्धी वाटी म्हणजे अर्ध फुलपात्र सुकवलेले हे सोडे वापरणार आहे. आता या सोड्यांना छान 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे, कारण त्याच्यावर खूप सारं मीठ असतं, रेती लागलेली असते, त्यामुळे त्याला छान भिजत घालायचं. आता आपले सोडे छान भिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी पाहूया. त्यासाठी बघा मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. खूप कमी साहित्य लागतं या सोड्याच्या पुलावला आणि अगदी झटपट इन्स्टंट तयार होतो. त्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतला. त्याचप्रमाणे आपल्याला एक लालबुंद असा पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे टोमॅटो चिरून झाला, कांदा झाला. इथे मी बघा एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे, त्याचे मोठे पीस करून घालायचे. ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त सोडे घालून हा भात केलात तरी अप्रतिम होतो चवीला, पण मला हे सोडे आणि या सोड्या भातामध्ये वांगा आणि बटाटा आवडतो म्हणून मी एक वांगा आणि एक बटाटा मोठे काप करून अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. आता इथे आपली सोडे भाताच्या पूर्ण तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण तयारी करून घेतलेली आपण. त्यानंतर मी इथे एक फुलपात्र बासमतीचा तांदूळ वापरला आहे. कुकर गरम करायला ठेवायचा आहे, त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. या सोडे भाताच्या पुलावच्या रेसिपीला तेल थोडंसं जास्त लागतं, त्यामुळे इथे बघा 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्ट घालू शकता. मी इथे आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. त्या किसलेल्या आलं लसणाचा या सोड्याच्या भातामध्ये एक नंबर फ्लेवर येतो आणि खूप चवीला अप्रतिम लागतो. त्यानंतर छान परतून घ्यायचे, 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे. कांदा लवकर परतला जावा यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. साधारणपणे मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि नंतर आपल्याला कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो छान मौसूद असं शिजेपर्यंत त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण छान परतून घेऊया टोमॅटोला आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ झालेले सोडे टाकायचे. आता बघा, सोडे मी भिजत घातले होते, एक 15 ते 20 मिनिट त्याला गरम पाण्यात भिजत घातले. त्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर सोडे आपल्याला या टोमॅटोमध्ये कांद्यामध्ये घालून घ्यायचेत, फोडणीमध्ये घालून घ्यायचेत. त्यानंतर उभा मोठे काप करून घेतलेला बटाटा घालून घेतला, एक वांगं घालून घेतलं. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही वांगं आणि बटाटा नाही घातलात तरी काही हरकत नाही. तुम्ही जरी फक्त या सोडे घालून ही बिर्याणी हा पुलाव केला तरी अप्रतिम लागतो. त्यानंतर बघा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि इथे साधारण 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता तुम्ही इथे बिर्याणी मसाला कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, काही हरकत नाही. छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो बासमतीचा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. आता या सगळ्या गोष्टींबरोबर आपल्याला तांदूळ छान परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यावर खूप सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर मी इथे एक फुलपात्र तांदळासाठी साधारणपणे 1.5 फुलपात्र पाणी वापरलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिट या सगळ्या गोष्टी मी छान परतून घेतल्या आणि त्यानंतर बघा 1.5 फुलपात्र पाणी घालायचं आणि यामध्ये तुम्ही 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालू शकता. तुपामुळे या भाताची टेस्ट एक नंबर लागते. आता त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि साधारण मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. तुमच्या कुकरमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला अंदाज असेल त्या पद्धतीने तुम्ही शिट्ट्या करा. आता मी इथे 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मीडियम फ्लेमवर, तुम्ही बघू शकता. आणि अगदी 10 ते 15 मिनिटात आपला हा झणझणीत चमचमीत असा अगदी बिर्याणीला फेल करेल इतका मोकळा आणि मौसूद असा zanzanit सोडे पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती टेम्पटिंग दिसतोय. त्याचबरोबर चवीलाही एक नंबर झाला होता. याच्यावर तुम्ही छान तुपाची धार सोडून एक नंबर अल्टिमेट लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी इन्स्टंट आणि 10 ते 15 मिनिटात हा पुलाव तयार होतो आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतो. तर तुम्हाला ही झणझणीत चमचमीत गावरान पद्धतीने बनवलेल्या सोडे भाताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही आपली सोडे पुलाव रेसिपी आवडली असेल, सोडे भात आवडला असेल तर आपल्या Adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या या झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेल्या सोडे भाताच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर एक छानशी कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला हा सोडे भात कसा वाटला. आणि तोपर्यंत मस्त खात राहा, खुश राहा. Thank you.